नमस्कार मित्रांनो, नितुश्री या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता बाहेर उन्हाळा चालू झाला आहे. आपण सर्वात अगोदर काय आठवतो, थंडगार अशी आपण lassi प्यावी म्हणून. चला तर मग आपण आज lassi बनवणार आहोत. ही lassi बनवण्यासाठी तुम्हाला जास्त काही साहित्य लागणार नाही आहे. इथे मी मातीचं भांडं घेतलं आहे, तुम्ही दुसरं कोणतेही वापरू शकता. त्यामध्ये दोन चमचे आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. दही आपल्याला चारी बाजूने लावून घ्यायचं आहे. मातीचं भांडं घेतल्याने दही तुमचं थिक होतं, म्हणून मातीचं भांडं मी प्रेफर करेन तुम्हाला. दही चारी बाजूने लावून झाल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला कोमट दूध ओतायचं आहे. कोमटच असावं शक्यतो दही आणि आपलं आंबट नसावं. दही आपल्याला सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. शक्यतो रात्रीच आपल्याला ठेवायचं आहे दही, सकाळी आपण यूज करू शकतो दही. दही चांगलं सेट होतं. इथे मी तीन चमचे दही घेत आहे मिक्सर ग्राइंडरमध्ये. त्यामध्ये तुम्हाला साखर टाकायची आहे. साखर तुम्ही तुमच्या हिशोबाप्रमाणे टाकू शकता, तुम्हाला किती गोड हवं असेल तेवढं.
आणि त्यानंतर यामध्ये तुम्हाला थंड पाणी ओतायचं. तुमच्याकडे जर आईस क्यूब असेल तुम्ही ते ॲड करू शकता.
दही आपल्याला जास्त फिरवून घ्यायचं नाही आहे, शक्यतो थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, जेणेकरून थोडासा थिकनेस पण येतो आणि थोडेसे बाईट्स पण असतात त्याच्यामध्ये दह्याचे. इथे मी मलाई टाकून घेत आहे. तुमच्याकडे मलाई नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. इथे तुमच्याकडे जे जे टॉपिंग्स असेल तुम्ही ते टाकू शकता. काजू बदाम, इथे मी काजू बदाम ॲड केला आहे आणि थोडीशी वेलची पावडर टाकलेली आहे. वेलची पावडरने छान टेस्ट लागते. माझ्या कुबेरला ही lassi खूप आवडते. माझा कुबेर ही lassi खूप आवडीने पितो. कुबेरला मी सरप्राईज दिलेला आहे इथे लस्सीचा, तो खूप खुश झाला आहे. ही lassi पिल्याने तुम्हाला थंडावा निर्माण होतो आपल्या शरीरामध्ये. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा ही lassi. सिंपल रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. नेक्स्ट रेसिपी तुम्हाला कोणती हवी ती कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.